नमस्कार मित्रांनो, मी रामनाथ शनी मंदिर संस्थानमध्ये ही पिंपळाची झाडं भिंतीवर आली होती आणि पिंपळाची झाडं ही पुन्हा त्याचं वृक्षारोपण त्याचं म्हणजे करता येतं, पुनरुज्जीवित करता येतं. हे हबप उबाळे महाराज यांनी त्यांच्या प्रेरणेतून त्यांनी सांगितल्यानंतर ही अशी झाडे आम्ही शनी मंदिरमधले 30 ते 40 झाडं काढून पिंपळाची झाडं मी आणि उबाळे सर यांनी आज हे केला, पण केला की हे काळोबाच्या डोंगरावर नेऊन ही 30-40 झाडं लावायची. तर त्याच्या अनुषंगाने आज आम्ही ही झाडे काळोबाच्या डोंगरावर लावत आहोत. आणि ही झाडं निसर्ग जपला पाहिजे. निसर्ग जपला तर आपण निसर्ग टिकला तर आपण टिकतो. वृक्ष लावा, वृक्ष लावा, झाडे झाडे जगवा, झाडे लावा, ही प्रेरणा आपण जे म्हणतो. फक्त फिरायला जाणं आणि फिरून मजा मारण्यापेक्षा आपण जिथं फिरायला जातो तिथं एक 4-5 झाडं किंवा 4-5 झाडाच्या बिया आपण घेऊन जा आणि त्या जिथं फिरायला जातात तिथं आपण हे करा. आपलं जीवन जरी मातीत गेलं तर आपण लावलेलं मातीतलं झाड हे कायम तुमची आठवण म्हणून राहील, एवढंच म्हणतो. आणि वर निसर्ग जपा, निसर्गाला जपा, निसर्गाचं जतन करा.
वा भाऊ, धन्यवाद. आपण या ठिकाणी झाडं लावलेत बघा. असे पिंपळाचे, वडाचे, उंबराचे झाडं आपल्याला कुठं दिसले भिंतीवर, मंदिरावर, झाडावर, कुठं घरावर, तर आपण नक्की ते, कारण आपण तोडून फेकून देतो, पण त्यांच्या मुळ्या काढण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपण बघू शकतो इथं बघा मुळ्या, ह्या कशा मुळ्या आहेत. ह्या मुळ्या काढल्यात आपण, मोठ्या मुळ्या नाही निघल्या ह्याच्या, पण ह्या छोट्या जरी मुळ्या निघल्या तरी ह्या मुळ्यापासून पुन्हा रुजवणूक होऊन हे झाड येतं. आणि आम्ही तुम्हाला प्रत्यक्ष दाखवलेले आहे. आतापर्यंत मी स्वतः, माझा हा छंद आहे की असे झाडं जे आहेत हे बेवारस झाडं, वंचित झाडं हे काढायचे आणि जे काढले नाही तर ते वाटोळं करतात, त्या वास्तूचं, वास्तूचा वास्तू करून टाकतात. म्हणून हे काढून त्यांना योग्य ठिकाणी लावायचं आणि अशा ठिकाणी लावायचं की कुणाला अडचण होणार नाही. आम्ही डोंगरात लावलेले आणि हे प्रचंड वाढतं. भाऊनी हे सांगितलंय की आपण नुसतं फिरायला नाही, कुठं फिरायला जाऊ, आपण मस्त फिरायला आल्यानंतर निसर्गामध्ये कशाच्या तरी बिया आणा, काहीतरी रोपं आणा आणि 5-5 रोपं लावा. हे प्रत्येकाने जर राबवली व्यवस्था, अहो निसर्ग बदलायला, देश बदलायला काहीच वेळ लागत नाही. आपण सुरुवात स्वतःपासून करूया. चला स्वतः आता आजपासून लोकाचं जगाचं सोडून द्यायचं, आपण स्वतः सुरुवात करू. आता मी माझ्यापासून सुरुवात करतोय असं भाऊ म्हणाले आणि भाऊंनी तर सुरुवात केली की आजपासून जिथं बी फिरायला जाईन 5 का व्हायना बिया, 5 का व्हायना झाडं लावीनच. बस, प्रत्येक भारतीयाने असं केलं, 140 कोटी लोकांनी फिरायला जाईन तिथं 5-5 झाडं, 5-5 बिया, 5-5 रोपं. अरे आपला देश सुजलाम सुफलाम, ही धरती वसुंधरा व्हायला काय वेळ लागणार आहे म्हणून चला.
भूमाफिया हे सगळं.
आणि दुसरी गोष्ट, आपल्या आजूबाजूला जे भूमाफिया आहेत यांच्यावरही आपल्याला लक्ष द्यावं लागेल.
निसर्गाला जे डवचितात त्या.
रामकृष्ण हरी.